एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी ज्याची पत्नी समवेत गोळ्या घालून हत्या करण्यात आली, त्या पंजाबी गायक अमरसिंग चमकीलाने साधारण वय वर्षे सतरा ते सत्तावीस या अवघ्या दहा वर्षांच्या कालावधीतच पंजाबमधील सर्वात जास्त लोकप्रिय गायकाचा किताब स्वतःच्या नावावर केला होता. केवळ पंजाब आणि भारतच नव्हे तर भारताबाहेर ज्या ज्या देशात शीख समुदाय वास्तव्यास आहे तिथे चमकील्याच्या शोजला अमिताभ बच्चनच्या शोजपेक्षा जास्त गर्दी व्हायची. त्याच्या या सत्तावीस वर्षांच्या छोट्याशा आयुष्याचा वेध घेणारा बायोपिक सुप्रसिद्ध दिग्दर्शक imtiaz ali घेऊन आले, ज्याचे नाव आहे amar singh chamkila, जो netflix वर प्रदर्शित झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे diljeet dosanjh अभिनीत व imtiaz ali दिग्दर्शित netflix फिल्म अमर सिंग चमकीलाचा. हो, अगदी थोडक्यात. मित्रांनो, सुरुवातीस या बायोपिकच्या कथेची आउटलाईन थोडक्यात सांगतो. चित्रपटाच्या सुरुवातीलाच आठ मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी पंजाब येथील मेहसामपूर गावात नेहमीप्रमाणे गाण्याच्या कार्यक्रमाला पोहोचलेल्या अमरसिंग चमकीला आणि त्याची पत्नी अमरजोत कौरची हत्या होते. आणि मग फ्लॅशबॅक पद्धतीने चमकीलाच्या लहानपणापासून ते लोकप्रिय गायक होण्यापर्यंतचा प्रवास आपल्यासमोर येतो. पण लेखक दिग्दर्शक imtiaz ali यांनी हा फ्लॅशबॅक दाखवताना चमकीलाचे आयुष्य व हा एकंदरीत फ्लॅशबॅक त्याच्या आयुष्यात आलेल्या विविध लोकांच्या सांगण्यातून आपल्यासमोर आणला आहे. लहानपणी सभोवतालच्या परिस्थितीमुळे चमकीला गायकीकडे आणि गीतलेखनाकडे कसा वळला, त्याच्या गीतलेखनात अश्लीलता कशी आली, ती गाणी लोकांनी डोक्यावर कशी घेतली, चमकीला पंजाबमधील नंबर एकचा गायक कसा बनला, ते तो लोकप्रियतेच्या शिखरावर असताना शीख अतिरेक्यांच्या हिटलिस्टवर का आणि कसं जाऊन पोहोचला, इथपर्यंतचा सर्व प्रवास पटकथेद्वारे मांडण्यात आलाय. मित्रांनो, हे झाले पटकथेच्या आउटलाईनबद्दल. साजिद अली आणि imtiaz ali या दोघांनी मिळून लिहिलेल्या पटकथेची एकूण लांबी दोन तास सव्वीस मिनिटे आहे. पण तुम्हाला खरं सांगतो, ही दोन तास सव्वीस मिनिटे डोळ्यासमोरून एकदम झरकन कशी निघून जातात हे आपल्या लक्षातही येत नाही. यासाठी लेखक म्हणून साजिद अली आणि imtiaz ali यांना याचे श्रेय जातेच जाते, पण सोबतच दिग्दर्शक म्हणून imtiaz ali, संगीतकार म्हणून ए आर रेहमान, अभिनेता म्हणून diljeet dosanjh, प्रोडक्शन डिझायनर म्हणून सुमन रॉय महापात्रा, सिनेमॅटोग्राफर म्हणून सिल्वेस्टर फॉन्सेका आणि एडिटर म्हणजेच संकलक म्हणून आरती बजाज यांनाही तेवढंच श्रेय देणं अत्यंत गरजेचे आहे.
मित्रांनो, एका वाक्यात सांगायची झाल्यास या सर्व मंडळींनी त्यांच्यावर सोपवलेली जबाबदारी एकशे एक टक्के नव्हे तर एक हजार एक टक्के पूर्ण केली आहे. एक खऱ्या अर्थाने टीमवर्कने बनलेला सिनेमा काय असतो याचे आदर्श उदाहरण म्हणजे अमरसिंग चमकीला. खऱ्या अर्थाने बायोपिक म्हणजे जीवनपट कसा असावा याचे आदर्श उदाहरण म्हणजे अमरसिंग चमकीला. शेवट काय आहे हे सुरुवातीलाच सांगितलेले असूनही खऱ्या अर्थाने गुंतवून ठेवणारी पटकथा कशी लिहिली जावी याचे आदर्श उदाहरण म्हणजे अमरसिंग चमकीला. एका राज्यापुरता मर्यादित भागात ओळख असूनही त्याचा बायोपिक बघताना तो सर्वसमावेशक कसा असावा, जो बघताना भारतातील कुठल्याही भागातले प्रेक्षक तितकाच एकरूप होऊन कसा बघेल याची पुरेपूर काळजी घेतलेले आदर्श उदाहरण म्हणजे अमरसिंग चमकीला. प्रोडक्शन डिझाईन अर्थात कला दिग्दर्शन अथवा सेट्स आणि तो कालखंड उभारताना किती बारीक सारीक गोष्टींची काळजी घेत सर्व काही परफेक्ट कसे असावे याचे आदर्श उदाहरण म्हणजे अमरसिंग चमकीला. मित्रांनो, यापूर्वी इतका परफेक्ट कोणता बायोपिक पाहिला होता असे तुम्ही जर मला विचाराल तर मी नाव घेईल भाग मिल्खा भाग या सिनेमाचे. मित्रांनो, imtiaz ali हे पटकथा लेखनात आणि दिग्दर्शनात मास्टर आहेत हे आपण त्यांच्या यापूर्वी आलेल्या सर्व चित्रपटांमुळे जाणतोच. पण मित्रांनो, एक विशेष बाब जी मला चमकीला बघताना जाणवली ती म्हणजे चमकील्याच्या ज्या गाण्यांवर ऑनली फॉर ॲडल्ट्स किंवा अश्लील असं लेबल त्या काळी लागलं होतं, त्या गायकाचा बायोपिक बघताना, जीवनपट बघताना इम्तियाज यांनी चमकीला चित्रपटात ती गाणी म्हणतानाचा जे काही सीन्स आहेत, वेगवेगळी गाणी म्हणतानाचे वेगवेगळे सीन्स आहेत, त्यापैकी कुठलाही सीन अश्लीलतेकडे झुकू दिला नाही, जरी गाण्यांवर ते लेबल असलं तरी. पंजाबी गाणी इतर भाषिक प्रेक्षकांना समजावीत म्हणून त्या गाण्यांचे जे बोल आहेत ते ठळकपणे इंग्रजी भाषेत स्क्रीनवर येत असल्याने ती अडचणसुद्धा येत नाही हिंदी भाषेत आणि इंग्रजी भाषेत येतात. चमकीलाच्या अवतीभोवतीची जी मंडळी आपापले अनुभव पोलिसांना सांगत असतात म्हणजे झालेल्या हत्येनंतर, आणि ज्या स्टाईलने आणि ज्या स्पीडने हे सांगताना पटकथा पुढे सरकते ते अगदीच लाजवाब आहे. imtiaz ali यांच्या लाजवाब अशा दिग्दर्शनानंतर चमकीलाची सर्वात मोठी जमेची बाजू आहे त्याचे संगीत, जे दिलंय none other than A R Rahman यांनी. चमकीलाच्या पंजाबी लोकगीतांचा जो मूळ फ्लेवर आहे, त्याचा जो लहेजा आहे, त्याचे बोल आहेत, त्यांची चाल आहे, हे सगळं कायम ठेवत रहमान यांनी एक ना एक गाणं अत्यंत श्रवणीय केलं आहे. काय गाणी बनली आहेत, आहा, लाजवाब. मोहित चौहानने गायलेले इश्क मिटाए हे गाणं, अलका याग्निक रिचा शर्मा या जोडीने गायलेले नरम कालिजा, त्यानंतर याशिका सिक्का यांच्या आवाजातील तू क्या जाने मेरे यार, मोहित चौहानच्या आवाजातील बाजा बाजा बाजा, रहमान आणि कैलाश खेर यांच्या आवाजातील बोल मोहब्बत आणि last but not least Arijit सिंगच्या आवाजातील मैनू विदा करो हे सॅड सॉन्ग. मित्रांनो, ही सर्व गाणी जी एकाहून एक श्रवणीय अशी आहेत, ही गाणी येणारी कित्येक वर्ष रसिक श्रोत्यांच्या ओठांवर असतील. रहमान यांचा हा album all time cult classic सदरात मोडणारा हा अल्बम आहे. खूप दिवसांनी रहमानच्या चाहत्यांसाठी आणि ओव्हरऑल सगळ्यांसाठीच एक आनंदाची ही एक जणू पर्वणी आहे जी हाती लागली आहे असं मी म्हणेन. मित्रांनो, इम्तियाज आणि रहमान नंतर चमकीला सिनेमाचा विनर ज्याला म्हणता येईल तो आहे diljeet dosanjh हा अभिनेता, ज्यांनी मध्यवर्ती भूमिका केली. दिल जीतली आहे यार दिलजीतने, काय काम केलंय पोराने. दिलजीत चमकीला जगलाय, अक्षरशः जगलाय हो. निशब्द करणारा आणि परफेक्शनच्या कॅटेगरीमध्ये मोडणारा असा अभिनय आहे दिलजीतचा. दिलजीतच्या करिअरमध्ये हा माइलस्टोन चित्रपट आहे. दिलजीतच्या दुसऱ्या पत्नीच्या भूमिकेत परिणीती चोप्रानेही आपल्या वाट्याला आलेल्या भूमिकेचं सोनं केलं. मित्रांनो, इम्तियाज, रहमान आणि दिलजीत नंतर मी तीन व्यक्तींची नावे इथे पुन्हा घेईल जी मी सुरुवातीलाही घेतली होती. ते आहेत प्रोडक्शन डिझायनर म्हणून सुमन रॉय महापात्रा, सिनेमॅटोग्राफर म्हणून सिल्वेस्टर फॉन्सेका आणि एडिटर म्हणजे संकलक म्हणून आरती बजाज. या सर्व चित्रपटाच्या महत्त्वाच्या पण तांत्रिक बाजू आहेत ज्या एकदम परफेक्ट आहेत. तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्या किती परफेक्ट झाल्या आहेत. त्यामुळे मी इथे सविस्ताराने म्हणजे विस्ताराने इथे बोलणार नाही. मित्रांनो, एकंदरीत आणि थोडक्यात असा आहे amar singh chamkila. खूप दिवसांनी एक सर्वांग सुंदर सिनेमा आलाय, अजिबात चुकवू नका. आउट ऑफ फाईव्ह मी अमर सिंग चमकीला देईल चार स्टार. एक परफेक्ट मास्टरपीस एंटरटेनर आणि एव्हरग्रीन कल्ट क्लासिक चित्रपट. मित्रांनो, तुम्हाला आमचा अमर सिंग चमकीलाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.